New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हा शोध पथकाने घरफोडी, मोटारसायकली चोरीचे एकूण 6 गुन्हे उघडकीस आणून 3 आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 4 मोटारसायकलीसह 2 घरफोडीच्या गुन्ह्यातील एकूण 2,18,380 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अर्जुन अण्णाप्पा वडर, सागर महादेव चव्हाण, सौरभ संजय बंडगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. 12 जुलैला रात्री कबनूर येथील वसंत ज्वेलर्स फोडून चांदीचे दागिने चोरीला गेले. याबाबत तपास करत असताना गुन्हा शोध पथकाने पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे यांना संशयित अर्जुन वडर याने चोरी केल्याची माहिती मिळाली. तपासाच्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन याबाबत चौकशी केली असता चोरीची कबुली दिली. तसेच पोलीस कोठडी कालावधीत त्याच्याकडे कसून चौकशी केली असता इंदिरा हाऊसिंग सोसायटीमधील आणखी एक घरफोडीचा गुन्हा त्याच्याकडून उघडकीस आला. त्याच्याकडून दोन्ही गुन्ह्यातील एकूण 23,380 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून इंदिरा हाऊसिंग सोसायटी परिसरात मागील 2 महिन्यात सातत्याने झालेल्या आणखी घरफोड्या उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान दुसरीकडे चंदूर, तालुका हातकणंगले येथील आभार फाटा कमानीजवळून मोटारसायकल चोरीला गेल्याचा तपास गुन्हा शोध पथकाकडून सुरू होता. येथील धर्मराज चौक मार्गावर विना नंबर प्लेट मोटारसायकलवरून फिरताना दोघे संशयित पोलिसांना मिळून आले. त्यांच्याकडे मोटारसायकलबाबत चौकशी केली असता दोघांनीही आभार फाटा येथून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणी सागर चव्हाण, सौरभ बंडगर या दोघांना अटक केली. दोघांकडे अधिक तपास केला असता कर्नाटकातील कुडची कागवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून कुडची उगार ऐनापूर भागातून 3 मोटारसायकल चोरी केल्याची आणखी कबुली दिली. दोघांकडून 4 मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून 1,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, पोलीस उपनिरीक्षक श्री गळवे, रावसाहेब कसेकर, वसंत घुगे, सुनील बाईत, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले आदींच्या पथकाने केली.